धर.
आता ते बघा मासा, धरा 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 धरा, खाली लावा साडी. मैं नाचू आज छम छम छम. अयो आलं ते कुठं फेकून देते ते साबण सगळं मरून तिकडं. आत्या खेकडा चावला. आत्या अजून किती लांब आहे? एवढं लांब येतात का मासे धरायला?
आणि इकडे मी लागतो तुम्हाला वज आलं काय?
चल, करायचा आणि कटाळा, खायच घालायचा कटाळा. एकात आणि ते पार्सल आणते, त्या पार्सलला काय म्हणू सका.
हाय ग थकले बाई, मरू तिकडं थांबा ती.
अगं आलं जवळ, उठ
अयो काय चाललंय तुमचं ताई?
उठ के रेशमे,
काय
चल की जवळ आलंय.
मी पण घातला असता एखादी ड्रेस असा, मला का म्हणून साडीत आणलंय?
नाही ते सुद्धा नको घालू, तू तशीच यायची होती. हा अगं बाई छान दिसतीस.
तिला दोन बॅगेच आपला
हा
अ मांदाताई तुम्ही कशाला आलाय मध्ये मध्ये लुडबुड करायला? तुम्हाला तर लय आवडत आहेत मासे.
आणि इकडे मी धरू लागतो.
हा आता शिक, पार तिकडून आले तिकडून फेकून देते ते साबण सगळं मरून तिकडं.
ए बाई,
अहो, तिकडे जायचंय आपल्याला, इथंच काय तुम्ही थांबून गेले?
चेष्टा केली तुझी, चेष्टा केली, चेष्टा केली.
सगळं बरोबर.
दोन घास करून खायला फाशी आली. उठ चल लवकर, उठ लवकर उठ.
आणि मम्मी ते बघ, ते पाडलं खाली.
आता पाण्यातून कसं जायचं?
हो हो
हे दगड आहे तिकडून ये.
ढकलून देऊ का तुम्हाला?
ए वय
वडी बोलवायची, वडी वडी, थांब, वडीवाला यायचंय वडी.
हा यायचं आहे. आता बघत आहे ना किती मासे सापडते यांना. एक कुत्र सापडायचं नाही इथं, मासे सापडायचे.
हम्म
आत्या खेकडा, आत्या खेकडा बघा,
कुठे?
या बघा, या बघा आत्या दगडाखाली.
धर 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 धर, हा दे करून.
मम्मी खायचं तुला?
होय होय,
हा, थांबा थांबा,
हो पडन ते.
टक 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 खेकडे क क क क ते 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 बघ चाललंय, बघ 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 चाललंय.
आता चला ना, चला आता जाऊ दे ना, गेला त्यो.
अहो ते ना तुमच्या वाणी चालू राहिलं बघा, तुरु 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 तुरु.
होय होय होय,
थांबा ना आत्या.
नाटक.
काय हो
चप्पल भिजली. कुठं गेला ग?
आ, चला का चावन त्यो. किती मासे धरीत बघत आहे ना, लय यांना रानात खायचे मासे धरून. अयो लय भारी वाटते पण आत्या.
धरे, मच्छर भारी येत रेशमी. हाय का
मच्छर चावतो तो
किती लांब आहे अजून? किती लांब आहे?
इथून जायचं आतमध्ये.
जवळ आहे, चल. मच्छर चावतेत रेशमी मला.
मला लय चावलत मस्त.
सगळ्यांना चावलंय. चला
मग असं असं करा सगळ्यांनी.
कस
बर चला कामाला लागा आता.
बापरे.
वाव,
अगं चप्पल काढ रेशमे.
हा चप्पल काढी ते. होय आत्या, कसलं भारी वाटतंय.
किती सुंदर आहे.
तुम्हाला कस काय माहित हो?
तुला काय माहित आहे? नुसतं तुला माहित आहे गोवा, मुंबई आणि दुबई.
बापरे, नगरच्या नगर मध्ये चांगलंच आहे की भारी.
अगं ते मासा बघ. अगं अगं रेशमी रेशमी मासा.
ग एकच फक्त. आ, हळू पडताना तुमच्या आईला सांभाळा जरा.
थांब, आम्ही असे
आत्या
मी पडशील ना.
माणसे.
अहो थांबा, गट रुपान नका करू, साडी लावायची.
थांब. अगं हे बघ ना केवढा आहे.
हा थांबा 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 थांबा. आणि आत्या मला नाही वाटत अजून मासे असते म्हणून.
थांब थांब. अगं रेशमी हे थांब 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 थांब.
हो थांबा ना आत्या, हो साडी लावू द्या. थांबा बाई, ऐकायचं तर नाव नाही बाई.
तू तिकडे कुठे चालले?
साडी पकडा धरा पलीकडून. मासे धरायचे तर नाही. मी सगळं मोबाईल मध्ये बघितले. तुम्ही आधी मासे धरले असते ना, कशाने धरायचं काय माहित.
हा मग साडीने धरायचो आम्ही, नाही तर मच्छरदानी फाटलेली.
फाटलेली मग त्याच्यातून मासा निघू दे.
हा आवर धर असं. अगं उलट कुठं धरी ती.
हा
हा थांब बरं.
खाली करा, खाली करा, खाली करा पूर्ण.
हा हा हो ना तिकडून तू पाण्यात उतर ना
आत्या उतरते ना, दम खाला. यांना काय काम आहे का नाही काय माहित, विचारा ना. नवऱ्याला कोण सांगू.
माणसे.
हा
धर इकडून बाबू.
आत्या पलीकडून धरा.
हो जाईन त्यो.
हा हा हा
धरा धरा. आत्या खेकडा चावला.
पुढे पुढे पुढे.
येतो येतो आता आता खाली.
तो काय ते काय ते- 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 दगडापाशी.
कुठे? कोणत्या?
अग इकडं हो ना, दिकी पाय त्याच्यावर.
कोणावर? खेकड्यावर?
हा
खेकडा आहे तुमच्या सारखाचे.
काय
काय
माझ्यासारखं आहे?
नाही, हळूच चावत आहे.
दाखव ती लाकूड असं त्या बेळात घालते मी.
वहिनी वहिनी पुढं खेकडा आहे चावण.
इकडं नाहीये ना.
तो काय तिथंच आहे पायापाशी.
हा गपना मानशी
जाऊ द्यायचं का मग? लई या दोघी मायले की ना सारख्याच आहेत बाया.
पळती ती. धर धर. हा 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 धर.
आत्या साडी लावते, लावून ठेवा साडी.
हा धर धर धर.
आत्या ते बघा मासा धरा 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 धरा, खाली लावा साडी, खाली लावा खरे खाली.
माणसं होसाक तिकडून, माणसं होसाक.
आ, आत्या आत्या हे मासा, त्या आत्या त्या मासा त्या त्या कोपऱ्यात. अयो आत्या धरा लवकर.
आयो ह्याच्यात का मरा होय तिकडं.
अयो थांबा, ए थांब थांब, सरका.
हात घाल नको, आज जाईन आज जाईन आज जाईन आज जाईन.
मागवा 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 पलीकडून. हे धरा ना, धरा ना अशी साडी.
हा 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 धर तिकडून. हे सरक माणसे.
ही आपली शेजारीन तर नुसतं बघायलाच आली वाटतंय. ही पलीकडे धरा ना.
थांब थांब थांब.
आ, तुम्ही सोडा ती साडी.
पाय दगड हलतोय. हा हा धर. हा हा
आत्या आणि काय तर मला मला लय मासे पकडायचं माहितीये, कशाला आणलं मला?
धर
हा एक किलो आणले असते तर खाल्ले असते गपचूप.
खाली धर तिकडून.
आलंच बाई एक किलो.
अगं हे खाली जाईना ना बाई.
अहो, खाली करा ना त्याला, घाला ना अशी खाली साडी.
हा धर हाताने. हा लाव तसं तसं लाव, तसंच लाव, तसंच लाव, तसंच लाव, तसंच लाव.
आता कसं करायचं बाई?
अगं असं धर ना.
मी नाही धरीत आत्या, तुम्ही धरा ना. आता तुम्ही धरा ना, मला लय भीती वाटती.
रग आला तुला. अगं हे मला दगड हलतोय गठा गठा.
हा थांबा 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 थांबा, साडी धरा ना आता.
थांब. हा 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 धर तिकडून असं धर.
अयो. हा धरला ना, हे धरा तुम्ही हातात.
वरच हातात धरा, हे हातात धरा हे.
अयो हा धर. हा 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 हुशार तिकडून.
हा हा. अहो, आत्या मला माहिती आहे का मासे कसे धरायचे?
अगं बाई अगं बाई, कुकड गेला ग, कुठं गेला?
आ! धरला का आत्या? कुठे गेला आत्या? कुठे गेला? कुठे आत्या? हे मासा, अहो धरा ना, धरा धरा.
थांब थांब थांब. अगं लुगडं टाक त्याच्यावर, लुगडं लुगडं टाक.
आ! आता मला भीती वाटती.
तुला रोग आला तुला.
धरा धरा. धरला का आता? काय धरलंय दुसरंच?
मला मी धरते आत्या.
ते तिकडे गेला, तिकडं.
कुठे?
कुठे आत्या? ते बघा, त्या त्या पलीकडे शिरलाय आत्या, तिकडून. अयो थांबा, ए इकडं जा.
थांब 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 थांब.
अ मांदाताई धरा धरा धरा.
म्हणते तसं हे हे टाक, हे टाक. अगं हे टाक, हे टाक त्याच्यावर टाक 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 असं धर, टाक.
हा धरा धरा धरा. हा धरा की.
गेलात कंबर दुखायला लागलं रेशमे माझं.
हळू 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 थकत आण. अ धरा ना.
लाकूड दाखव, लाकूड लाकूड
अ साडी टाकून, साडी टाकून धरा त्याच्यावर, साडी टाका.
अगं भीती वाटते रेशमा मला.
त्या ह्याच्यात हे करायचं होतं. धर धर धर.
धरला का? आ, धरला मासा, धरला.
आरडू नका.
ओ थांबा, दाखवा दाखवा मासा, दाखवा ना कसं धरलाय.
जायचं ते.
दाखवा आत्या मासा कसा आहे.
थांब, इकडे इकडे. हेक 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 हेक
अयो ऐ गो, दाखवा थांबा.
हेक.
हा, आत्या ह्यो मासा मी खाणार बर का? अजून धरू आपण.
धरायला तर लुगडं हे उचल त्याला. तुला रोग आला तुला दे ना इकडं हे
हा आत्या आता चला मग दुसरे मासे धरू त्याला. थांबा, कुठे ते डबा कुठे दुसरा त्याच्यात ठेवू मग. थांबा काहीतरी आणते. अयो
आण पटकीने, दम लागला.
हा
तिच्या हाती नाही लागला तो मासा बाहेर.
मम्मी, माझ्यासाठी धरलं ना तू?
धर तूच खा, लय पळती धरायला, तुला तर कळतच नाही.
आत्या अ साडी लावा चला तिकडून पलीकडून साडी लावू.
धर
मला आधी वाटलं मासेच नाही तिथं.
बाबो. अगं खेकडा तर लय मोठा आहे रेशमे, खेकडा लय मोठा आहे खेकडा.
मम्मी, ते बघ तिकडं पण वाटतंय, तिकडं पण आहे मम्मी.
आला का ग?
आला का मासा?
रेशमे अगं काय करायचं, काठी घ्यायची आणि बेळायनी नाही का असं डावचायचं, म्हणजे खेकडे डोकडे असे येते.
डोकडे कशाला, खेकडे पाहिजे बाई.
डोकडे पण असते ते मोठ्या डोक्याची.
आले का मासे?
डोच ते घे ना काठी डोच,
आता अर्धा तास झाला बसलोय, एक सापडलाय फक्त आणि अर्धा तासापासून बसलोय इथंच.
नाही तर हात घाल. मी हात घालून खेकडे काढीत होते. तुझं तोंड बघितलं तर सकाळी मी आम्ही असं धरून हे करायचो तो घमेला भर मासे होते येत होते.
हम्म.
तवर आमची सासू मसाला वाटून ठेवायची, एवढं मोठं पोट आलेलं तो नवऱ्या टायमाला.
खरं?
मग मासे धरीत होते असे धारीने वर पळत होते तर डावचायचं तिकडून आणि बसली ना एक आला नाही तासानी दोन तासानी नाक खाजू खाजू बॅगा
ए मी डावचीन, मी नंतर डावचीन, मी इथं थकले मारणं मातीची.
म्हणता.
हा
अगं हे असं असं डवच ना तिकडून हुसक ना.
मी पाहते बरं.
हळूच. होय हो ताई, असे कपडे घातले बघायचं नाही कुणी. हा आता नाही का कुणी काय म्हणायचं?
बघायलाच असतेत कपडे.
आत्या मला पण असं जीन्स टॉप घेऊन द्या ना एक, लय भारी दिसन.
घेते ना उद्याच उद्याच, नाही तर पाल्याचे शिव का इथल्या
येईनच तो आता
म्हणजे मी काय मी काय त्या जुन्या जमान्यात कपडे नसायचे कपडे नसायचे तवा नाही का?
तुला तर काय
जिंकायला हो.
हा मग मी झिंगालाला करते इथंच. का दोघी करायचं आत्या झिंगालाला?
मम्मी तर कशी दिसन.
पहा तुमची उडू राहिल्या तुमची पोरगी नाही.
नाही म्हणजे त्या म्हणत होते मम्मी, मी नाही म्हणले.
पहा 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 मावशी.
माणसे तो तोंड हानी ते मी जरा
अयो आत्या माझ्या डोळ्यासमोर येऊन आल्या तुम्ही या झिंगालाला हू करीत.
निके ते माणसे तिकडून घे बरं ते
आई ग
काय
हातात धर.
आत्या मासे नाही येत, जाऊ द्या, चला ना घरी जाऊ.
थांब थोड्या वेळ येते तर तिकडे फाडफाड करत्यात तुला म्हणते तिकडून.
एवढं सामान घेऊन आले आणि इथंच मासे करायचे.
अगं दहा मिनिटात येईन, येऊ राहिला आता.
तुम्ही जा तिकडे जरा हलवा ना.
अगं ते
तू बस एका जागेवर.
ती म्हणते येऊ राहिलाय जसा गाडीत बसून येऊ राहिलाय मध्ये बघ.
हाताने नाही करताय.
आत्या तुम्ही सांगा बरं का तिला. नाही तुम्हाला काय गरज होती यायची? तुम्हाला माहिती का शेजारी पाजारी कसे असतात?
अगं येऊ दे.
आणि तुम्हाला सांगते आता यांनी कपडे घातलेत, आता तीच बाया म्हणून सगळ्यांना सांगून कसे कपडे घातलेत नाही सांगायचं का?
अगं ते काय आहे म्हणते तिकडं ते बघ ना, ते पांढरं काय आहे पलीकड पलीकड हे येते इथं
हे बघा ना सांगते का पण. आत्या मी सांगितलेलं कानावरून गेलं काय?
काय गप्प ना तू.
हो जाऊ का मी घरी?
नको नको थांब थांब मध्ये
सांगा तुम्ही.
माणसे तू उठते का ते बेळात घालते काठी ते खेकडे तरी येते बाहेर.
हो पुढं
आ तिथं कोण धरणार? धरा, मी नाही धरीत आता, एक तास झालाय.
आणि साप बीप निघला मग एखादा.
अयो
साप नसतोय त्यात.
हा त्या मला झोप आली बाई मरू तिकडं. एवढे मासे धरतेत का काय यांना मासे खायची होती बाई, वाड्याला आणलंय खुशाल. आता तिकडे जाऊन आंघोळ करू का?
हो को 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 उड्या मारायला लागले उड्या मारायला लागले येईन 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 हो उड्या मारायला लागले. रेशमी काठी घेऊन डवच तिथं तिथं डवच.
मीच बघून आले. बघा त्यांना डवसल्यावर किती निघत येत. फक्त नका निघू देऊ, मी घरीच जात असते. कंटाळा आलाय मरणा मातीचा.
हा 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 तक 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 हा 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 आरडू नको आरडू काका आला आला
आत्या आत्या धरा, धरा, वर करा.
तक तक तो का आला दुसरा आला तक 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 चढतोय टक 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 दगडावर.
कुठे? थांबा थांबा, याला धरून ठेवा. आत्या चल धरून ठेवा.
अगं धर की रेशमे.
आ, धरा, धरा.
अगं हुकलेले ते माणसे चावत नाही ते.
इथं होता मासा आता.
धर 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 धर. हा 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 बघितलं का रेशमे?
एक दोन तीन चार.
हा हा
ए ते वळवळ करते, वर करा.
वर कर वर कर ते दगड काढ दगड काढ दगड काढ दगड काढ दगड
थांबा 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 थांबा,
नाही दगड पण घेशील.
काढ. एक एक असं पाण्यात धर ना, एक पाण्यात धर असं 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 कर असं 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 ते रियांदा रियांदा.
धुवून घ्या धुवून घ्या चांगले
हा हा
वर करा वर करा. अयो डोकं दुखायला लागलं मला लय.
धर. हा मला उठू दे रेशमे.
थांबा ते लय घाण आहे माशात.
लागले लोक काय.
सरका.
पाण्यात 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 ही कर. हा
अयो बाई, साडी धरा आहे.
हा
आणि इकडं.
असं धरा.
हम्म.
अयो आत्या बसू द्या ना एक मिनिट.
दरे बस बस बस.
अयो होय आत्या,
दमली ती, दमली मावशी.
अगं तरी नाही, आता आजूक लावला असतं तर आजूक आले असते दोन चार.
मला तर वाटतंय बस झालं ना.
रेशमे रेशमे चांगली येते. थोक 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 दगडावर रियंगा त्यात वर धारीच्या ह्यानी निटोब्यानी.
अहो लय बाई बसावं लागेल मावशी मग आपल्याला.
हा हा
होय आत्या, मला वाटतंय वरून ते बंधारा सोडल्या म्हणून खाली पाणी मासे येऊ राहिले.
आणि हे असे चढत असतात वर.
वर कुठं चढत आहे
हा अगं वर धारीवर चढत असतात वर.
खरं काही पण.
हा धारीवर चढत आहेत, तुम्हाला नाही माहित.
हो, वरून खाली येते का वर खाली येते?
असे वर चढत आहेत असे असे ह्याच्यात नसतात मासे, असे चढत असतात. मग तिकडून डावचावं लागतात तेव्हा खाली येते.
हा ना
आणि ते खेकड्याचे बेळ आहेत ना, त्याच्यात असे ते लाकडं घालायचो आम्ही.
हा
मग त्या लाकडाला धरून बाहेर येते ती.
हा नाही ते खड्ड्यात हात बीत घालायचे का?
घालते का तू?
एक काम करते मी, मासे अजून एका दोन आहेत का वर बघत आहे, आणि खेकडे असते तर वर चक्कर मारून आले.
हा एकटी
हा मग त्याला मला कोण खाते तवा?
मी येऊ का?
नको तुम्ही कशाला येत आहे मधीच. इथं यांना फोन लावायचा आहे मला माहित आहे ना.
हळूच जा.
हा अयो कसलं भारी आहे इकडं तर. वाव कसलं भारी दिसतंय. हो कसलं मस्त.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने.
आ इकडे वरती आपण डान्स रील बनवूया, लवकर या. कसलं भारी वातावरण दिसतंय. अ नाचू आज छम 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 छम. हा त्या आले आले थांबा. यांना फोन लाविते ना, कुठं गेलेत काय माहित. हॅलो कुठे आहेत तुम्ही? अहो यायला पाहिजे होतं ना इकडं. कसलं भारी वातावरण झालंय, लय मस्त आहे माहितीये का? मग धबधबा तुम्हाला तर यायला नको, नुसतं आत्यासोबत पाठवून द्या मला एकटीलाच. मग दोघं फिरलो असतो, किती भारी वाटलं असतं. हा हम्म, काय पुढच्या वेळेस असंच म्हणता, पुढच्या वेळेस म्हणता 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 फार दोन चार वर्ष जाते. मग काय तर तुम्हाला तर बाईकवर प्रेमच नाही गाड्या.
हम्म.
बरं ठेवा आता. हा ताई आलं, ठेवा. आपण एखादी डान्स रील बनवू, चला थांबा. कुठं बनवायची? इथं ते तिथं बनवू, चला पाण्यात. कोणतं गाणं म्हणायचं?
छम छम छम.
हा बर चला. जुल्फ से बांध लिए बादल, सीने पे से उड़ने लगा आंचल, सबसे होके बेफिकर मैं नाचू आज छम छम छम. अयो मा छम छम निघला ना सगळा. इकडे परत एकदा करू. हा कस? मैं नाचू आज छम छम छम.
हा, माझ्या अंगावर कुठं? धरा.
मला नाही तुमच्या नाचायचं, मी चालले आत्याकडं. मला आत्याकडून ना जुन्या गोष्टी ऐकायच्यात अजून. तुम्हाला काय काम आहे?
मावशी कवाची जाऊन बसली ती तुमची सून, कधी व्हायचे मासे आपले मग?
रेशमे
चला हो. कमून आलता जाय का तरुण माणूस गेले मासे कमून ठेवले तिथं?
थोबड तोंडाचे ते मासे काय कवर ते हे करायचे तर त्याला कवा व्हायचे?
काय का व्हायचे म्हणजे थोडं फिरावं नाही का?
बत्ती लावून जायचं का घरी?
तरी
फिरायचे तुला इरबळ फिरलं तरी तुझं पोट नाही भरत.
आधी मला एकच सांगाय, मला आधी जुन्या गोष्टी सांगा, मगच मी मासे करेन. किती भारी वाटतंय आत्या, एवढा निवांत माणसाने बसायला पाहिजे, आनंद घ्यायला पाहिजे जीवनाचा, आहे की नाही?
मग मग असं करते, खेकड्यांचे बेळ आहेत ना म्हणजे
समजायला पाहिजे का मग?
ब- बसंत तायडे. हा
ऐक ना, मोबाईलला तर पट्टी लावावा, ऐकून घ्यायची मनस्थिती नाही.
काय बोला.
अगं हे दगड आहेत ना उलटे पालते करावा, दोन चार खेकडे धरावा,
मी वर गेले होते तिकडं काय खेकडे सापडले नाहीत.
इथं घाल ना ते खेकड्याच्या याच्यात बेळात हात.
अगं उलटे पालटे करायला त्या का बाहुबली काय?
ते बघितलं का कोणाचं काय आणि कोणाचं काय चाललंय.
माणसे थोबड बंद कर जरा.
मग आत्या, हा
अगं ऐक ना, आम्ही असं नाही का दगड उलटायचो, परत ते बिळात आम्ही लाकूड घालायचो, मग ते लाकडाला धरून यायचे मोठे मोठे खेकडे.
मग मी तेच म्हणते आत्या, मला सांगा टेन्शन मध्ये ना सगळं अर्ध आयुष्य तसंच गेलंय.
हा हा
आपण अशा या छोट्या छोट्या गोष्टी ना आनंदाच्या सुखाच्या आपण भोगाच्या कुठे सोडूनच दिल्यात.
ते आता राहिल्याच नाही तर नुसतं हे नवीनच चाललंय बाई.
मग हा
आता काय आहे काय चव्वाच नाही आता.
तुम्हाला खरं सांगू, आता बघा माणसाकडे मोबाईल आहे म्हणून काय होतंय, खरं सांगू का, माणसाने मोबाईल ना कुठं बाहेर गेल्यावरती थोडं तरी साईडला ठेवायला पाहिजे आणि शांत बसून ना डोळे झाकायला पाहिजे.
हा
झाका बरं डोळे, इथं बघा ना कसं शांत वाटतं. एक मिनिट मला ऐका, डोकं करावं शांत झालं, कसं भारी वाटतंय.
खळखळ. हा
भारी वाटू राहिलं.
स्वर्गात फिरून आल्यावर.
तेच आत्या, हेच आनंद असतं, अजून काहीच नाही. म्हणून म्हणलं तुमच्या जुन्या गोष्टी सांगत जा, आम्ही त्या गोष्टी करू.
ऐक ना, माहेरात गेले मी तिकडं माझ्या इकडं, आणि धुणं धुवायला गेले.
हा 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 वाडाला.
आणि हा मानशी नव्हती तेव्हा, आणि मोठं पोरग लहान होत बावड्या, आणि पोरगी पोटात होती बघ.
हा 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 हा
आणि गेले ना असं बाय नदीचं पाणी, तालीचं पाणी नदीत जात होतं, आणि नदीतले मासे असे झुंबडचे झुंबड माशाचे.
हा हा सगळेच.
हा आणि बघितलं ना मी, धुणं झालं दरख्वासला, आणि असं घातली ताल वरून वरून ताल घातली आणि एवढं एवढं पाणी होतं, आणि इकडून पाणी तुंबलं, आणि इकडून उपासलं उपासलं, असे मासे एवढे म्हणती बावडे असे.
हा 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 <laughs> हा हा लय मासे असेच करत असते नुसते.
मी ताटलीने फेकायचे ना बाहेर, त्याच्या हातात कसे येतात निष्ठ देत.
हा हा
आणि मग सगळे गोळा केले, धुतले नदीला, मी घरी घेऊन गेले. माझे किती का हसत होती, अगं म्हणजे पोट घेऊन एवढे मोठे ती मासे धरले काय तू.
किती हुशार होते बाई मावशी तुम्ही तेव्हा.
हा
हा मग
पाहिजे नव्हतं तवा खायला.
हा कशाला, तुमचा तवा जन्मही नव्हता का बसा.
कुणाची काय बसत
ऐक ना, उरक ना ते मासे धुवायचे.
हं. करते चला. आज मस्त पैकी आनंद घेऊ. होय मी मग तेच म्हणून म्हणत होते यांना बोलवा, यांना यायचं काम आहे का नाही, नुसतं काम काम काम. हा
अगं कामाच येईन थोड्या वेळानं आला तर जाऊ दे त्याचं काम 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 केलं तर खाशील.
आता वाट बघत. बर चला मग
हा नट्टा पट्टान निघतो चाट्टा मग.
धरा मला उठू द्या आता, मी मस्त पैकी पेटवते आणि बस.
धर
तोंडावर जाता नाही तर.
उठ, हळूच उठ.
आत्या चला, मासे लय फडफड करायला लागले, उठा चला
धर मला उठो.
हळूच उठा झाला मावशी.
हळूच हळूच.
अयो घसरतान बाई.
तर नमस्कार मंडळी, तर आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आत्याने आज आम्हाला मासे पकडायला शिकवलं.
मासे हिला धरायचं शिकवलंय आज.
हा, हा.
धरले दोन तीन मासे सोडून दिले, खेकडे सोडून दिले.
तर आज खूप मजा आलेली आहे, नक्की खूप भरभरून प्रेम द्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नेक्स्ट एपिसोड खूप भारी होणार आहे. तो एपिसोड आता कसा खूप मोठा एपिसोड झालेला आहे, म्हणून आम्ही पुढच्या एपिसोड मध्ये मासे तळणार आहोत, ते पण इथेच, आणि खूप मजा येणार आहे. त्याच्यामुळे पुढचा एपिसोड नक्की बघा.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब.
लाईक पण करा.
लाईक करा.
<laughs> चला आता तयारी करू.
हो चल.
Bye bye.